नमस्कार, मी वैशाली. आज बघा मी तुम्हाला काळ्या घेवड्याची आमटी करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी बघा मी ही शेंग आणलेली पाव किलो आणि साफ करून घेतलेली आहे बघा, आणि पाण्यामध्ये हे ठेवलेलं आहे. चला तर मग सर्वप्रथम या आमटीसाठी बघा मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, आलं घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेलं आहे, खोबरं घेतलेलं आहे आणि लसूण घेतलेलं आहे. आता हे सर्व मी पाणी न टाकता वाटून घेणार आहे. हे बघा, पाणी न घालता मी अशा प्रकारे वाटून घेतलेलं आहे. कालवण करण्यासाठी मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. तेल टाकून बघा त्याच्यामध्ये जिरं टाकते. जिरं चांगलं तडतडलेलं आहे. आता कांदा टाकते. कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा तेलामध्ये. आता कांदा भाजत असताना मी कढीपत्ता टाकते. मी कढीपत्ता अगोदर टाकत नाही कारण अंगावर उडतं तेल म्हणून. ते मस्त मध्ये फ्राय करून घेते. कांदा बघा गोल्डन कलरवर चांगला फ्राय झालेला आहे. आता टोमॅटो टाकते. टोमॅटो चांगला असा तेलामध्ये परतून घ्यायचा. टोमॅटो परत असतानाच मी हे आमचं घरगुती लाल तिखट, हळद आणि मीठ टाकते. जर तुमचं घरगुती लाल तिखट नसेल तर तुम्ही धना पावडर, गरम मसाले टाकू शकता. आमच्या ह्या मसाल्यामध्ये सर्व मसाले असतात. लाल मसाला पण चांगला असा बघा परतलेला आहे. आता हे वाटण ह्याच्यामध्ये टाकते. मी खोबरं वगैरे भाजून घेतलं नव्हतं म्हणून मी तेलामध्ये मसाला चांगला परतून घेते बघा. वाटण पण बघा चांगलं असं परतलेलं आहे. आता काळा घेवडा टाकते आणि मस्त मध्ये याला परतून घेते. हे बघा मस्त मध्ये परतून झालेलं आहे. हे मी तुम्हाला आमच्या गावच्या पद्धतीने करून दाखवणार आहे. आता ह्याच्यामध्ये बघा मी गरम पाणी टाकते. तुम्ही कुठल्याही प्रकारचं कालवण करत असताना तर गरमच पाणी टाकायचं. कालवणाला चव पण छान लागते. मी ह्याच्यामध्ये अजून पाणी टाकणार आहे. आमच्या सातारा भागाकडे काळा घेवडा, उडदाचं गुटं, वाघा घेवडा खूप खाल्ला जातो. हे बघा मी एवढं पाणी टाकलेलं आहे. आता हे शिजून कमी होईल. झाकण ठेवते आणि याला शिजवून घेते. कालवण बघा छानपणे शिजलेलं आहे. मी भाकरीबरोबर खाणार आहे म्हणून पातळच केलेलं आहे. ह्याचा कलर आहे ना थोडासा काळपट असतो. आता वरून थोडीशी कोथिंबीर टाकते. सेम मटणाच्या कालवणागत हे कालवण लागतं. मस्तच झालेलं आहे बघा. सुगंध पण छान आहे. आता मी गॅस बंद करते.
झाकण ठेवते. तर मी बनवलेलं काळ्या घेवड्याचं आमटी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्कीच कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Okay, bye.